जिल्हा परिषद हरसूल गट व पंचायत समिती वाघेरा गणाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी एकत्र येत एकजुटीचा नारा दिलाय. खरवळ, वारसविहीर, नांदगाव कोहळी आणि तोरंगण या गावातील सर्व पाड्यांतील नागरिकांनी उपस्थित राहून या भागातील उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विनायक माळेकर यांना एकमतानं पाठिंबा जाहीर केलाय. बैठकीत ग्रामस्थांनी माळेकर यांना विजयी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा निर्धार व्यक्त केला. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष संपत नाना सकाळे, राष्ट्रवादी नेते समाधान बोडके पाटील तसेच स्वतः विनायक माळेकर उपस्थित होते. बैठकीचं आयोजन सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, चेअरमन व सामाजिक कार्यकर्ते यांच्या पुढाकारानं करण्यात आलं. तर बुधा ढोरे यांनी मीटिंगचं समन्वय केलं. ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे आणि एकमुखी पाठिंब्यामुळे हरसूल गटातील निवडणुकीत विनायक माळेकर यांच्या उमेदवारीला भक्कम बळ मिळाल्याचं स्पष्ट दिसून आलंय.
आपलं प्रतिनिधित्व हे करायचं. पण विनायक माळेकर हा तुमचा एकमेव उमेदवार आहे का सगळ्या भागातला आहे, अख्ख्या गटातला आहे? मी काही विभक्त नाही, इकडचं का तिकडचं. राहिला विषय सगळ्यात मोठा विषय जी ग्रामपंचायत. तुम्ही जर एखाद्या कामाचा ग्रामपंचायतीचा ठराव नाही दिला तर त्याला जिल्हा परिषद काही करू शकत नाही, पंचायत समिती काही करू शकत नाही, जिल्हा आणि महाराष्ट्र शासन पण नाही करत. जो पैसा ऍक्ट आहे त्याच्यानुसार जे पण तुम्हाला मांडायचं तर हे तुमच्या ग्रामसभेत मांडावं लागतं. या तुम्हाला परत सांगतो एकदा गेल्या एक मिनिट, तुम्हीच सगळे मार्केट कमिटीच्या इलेक्शनला याला आले होते शिरसगावला. विनायक माळेकरचा धोंडीराम शब्द आहे तुला, काय बोललो मी? होणार नाही, नाही नाही लगेच कर म्हटलं, खोटं बोलणार नाही, हेच शब्द आहे माझे. का तुम्हाला पहिले ते पूल करावे लागतील, पूल झाले का मग त्याच्यावर रस्ता होईल, का पहिला रस्ता मग पूल? नाही नाही, म्हणजे त्या गोष्टी माझ्या पण.